रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील सकाळ एन आय ई आणि सकाळ भक्ती शक्ती व्यासपीठ आयोजित ज्ञानेश्वरी पठण कार्यक्रमाचं आयोजन पेणमधल्या सुमतीबाई देव माध्यमिक विद्यालय ह्या शाळेत करण्यात आलेलं होतं. यावेळी ह्या शाळेतील इयत्ता पाचवी ब मध्ये शिकणारी विद्यार्थिनी स्पृहा सागर मोडक हिनं संत ज्ञानेश्वरांच्या भूमिकेत ज्ञानेश्वरीचं पारायण पठण केलंय. सतरा नोव्हेंबर रोजी श्री संत ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी उत्सव दिनाचं औचित्य साधून सकाळ एन आय ई आणि सकाळ भक्ती शक्ती व्यासपीठ यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थ्यांसाठी सामूहिक ज्ञानेश्वरी पठण संस्कार आणि विचारांची दिशा या उपक्रमाचं आयोजन राज्यभर करण्यात आलं. या अनुषंगानं पेणच्या सुमतीबाई देव माध्यमिक विद्यालयात सुद्धा सामूहिक ज्ञानेश्वरी पठण कार्यक्रम करण्यात आला. या निमित्तानं ह्या शाळेची इयत्ता पाचवीतील विद्यार्थिनी स्पृहा सागर मोडक हिनं संत ज्ञानेश्वरी पठण करत असताना उपस्थित विद्यार्थ्यांनी ह्या उपक्रमात सहभाग नोंदवलाय. तर शाळेच्या शिक्षिका नीता ठाकूर यांनी ज्ञानेश्वरी पारायणामध्ये ज्ञानेश्वरीच्या ओव्या, वारकरी संप्रदायातील ज्ञान ह्यासह इतर गोष्टींची इत्य इत्यंभूत माहिती विद्यार्थ्यांना दिली आहे.
नमः. ॐ नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या, जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा, देवा तुची गणेशु सकलमती प्रकाशु, म्हणे निवृत्तीदासु अवधारी जोजी. हे शब्द ब्रह्म अशेष, तिची मूर्ती सुवेश, पद तेथ वर्णवपु निर्दोष मिरवित असे. स्मृती तेची अवयव, देखा अंगिक भाव, तेथ लावण्याची ठेव, अर्थ शोभा. अष्टादश पुराणे तिची.